नमस्कार, अल्फाज टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. आर टी ओमधील एक अध प्रादेशिक परिवहन अधिकारी आहे, मोटर वाहन निरीक्षक आहेत अभिजित गायकवाड सर. तर यांनी एक अनोखा उपक्रम रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत केलेला आहे आणि याबाबतची आपण काही माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण अ, रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत एक अ, अनोखा नवीन उपक्रम अ, केला होता मागील काही महिन्यांपूर्वी, त्याबाबतची थोडीशी आपल्याकडनं माहिती जाणून घ्यायची होती. जो आपण पॅराग्लाइड ग्लायडिंग द्वारे लोकांना, नागरिकांना, वाहन चालकांना जो संदेश देण्याचा प्रयत्न केला, त्याचं मागचं मुख्य उद्देश काय होता आणि तो अ, जो मेसेज आहे, संदेश आपण कोणत्या प्रकारे दिला, एक थोडक्यात माहिती आपण देऊ शकता?
हा जो अनोखा उपक्रम केलेला आहे हा बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त चौदा एप्रिल दोन हजार चोवीस या रोजी केलेला आहे, जेजुरी येथे जाऊन केलेला आहे. तर ह्यामध्ये पॅरामोटरिंग केलेलं आहे. पॅरामोटरिंग करत असताना मी जवळपास बारा संदेश फलक, ज्याच्यामध्ये रस्ता सुरक्षाविषयीचे महत्त्वाचे संदेश त्याच्यामध्ये आहेत, जसं की दारू पिऊन गाडी चालवू नये, सीट बेल्टचा नेहमी वापर करावा, हेल्मेटचा नेहमी वापर करावा, मागून येणाऱ्या ॲम्ब्युलन्सला पहिलं प्राधान्य देऊन त्यांना वाट मोकळी करून द्यावी, अशा प्रकारचे अनेक संदेश फलक मी जवळपास तीन हजार उंच वर जाऊन, तीन हजार फूट वर जाऊन मी ते संदेश फलक प्रदर्शित केलेले आहेत.
ओके
आणि हे करत असताना म्हणजे आज आर टी ओ विभाग हा चौक सभा घेत असतात, त्याच्यानंतर कंपनीमध्ये जाऊन एक सभा घेत असतात, कॉलेजच्या लोकांना आम्ही मार्गदर्शन करतो, शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करत असतो. तर हा एक असा अनोखा उपक्रम केलेला आहे की सध्याचं युग जे आहे हे डिजिटल युग आहे. रील्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश हा पोचावा याकरिता आम्ही हा उपक्रम केलेला आहे. ह्याच्या ह्या रीलच्या माध्यमातून आम्हाला अशी अपेक्षा आहे की हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल आणि याची नोंद International Book of World Records येथे झालेली आहे. की आजपर्यंत जर आपण रेकॉर्ड्स पाहिले असेल तर सर्व रेकॉर्ड्स हे रस्त्यावरती झालेले आहेत, कुठल्या स्कूलमध्ये झालेले आहे, कॉलेजेसमध्ये आम्ही असे उपक्रम केलेले आहेत, लेक्चर मार्गदर्शन केलेलं आहे विद्यार्थ्यांना, लोकांना, वाहनधारकांना, सर्वांना आम्ही मार्गदर्शन केलं आहे. पण हवेत जाऊन तीन हजार फूट उंच जाऊन हवेत आजपर्यंत असा उपक्रम कोणी केलेला नाही आणि हा जगामध्ये पहिल्यांदाच असं झालेला उपक्रम आहे.
ओके, खूपच अभिनंदन.
येथील रायनो पॅरामोटर इथे त्यांचे जे ओनर आहेत त्यांना ज्यावेळेस मी हा उपक्रम सांगितला त्यावेळेस त्यांना हा उपक्रम भरपूर आवडला. हा ते म्हणाले की हा एक सोशल कॉजसाठी तुम्ही करत आहात, त्याच्यामुळं हा जो उपक्रम झालेला आहे ह्याच्यामध्ये मला निशुल्क म्हणजे त्यांनी मला दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे, सर्व खर्च त्यांनी केलेला आहे, म्हणजे खर्चच नाही याच्यामध्ये, निशुल्क झालेला आहे.
पुन्हा हे नेहमीच आम्ही रोड सेफ्टीचे कार्यक्रम वर्षभर घेत असतो की त्याचा उद्देश का जनसामान्यापर्यंत अ, रोड सेफ्टीचं महत्त्व ब- कळण्यासाठी आम्ही कार्यक्रम घेत असतो. तर त्यामध्ये आमच्या कार्यालयाचे मोटर वाहन निरीक्षक श्री अभिजित गायकवाड अ, यांचा अ, म- पूर्ण सहभाग असतो आणि त्यांच्या ज्या कल्पना असतात की जे लोकांपर्यंत तो मेसेज पोहोचवण्याचा किंवा काय अ, ते का अ, एक वेगवेगळ्या प्रकारच्या त्या कल्पना आणत असतात आणि त्या लोकांपर्यंत मेसेज तो जास्त कसा जाईल ह्याच्यासाठी अभिजित गायकवाड नेहमी प्रयत्नशील असतात. अ, त्यांचे वेगवेगळे हेल्मेट जनजागृती त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, अशा वेगवेगळ्या यावर ते ब- सतत काम करतात. अ, त्याबद्दल अ, क- प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे आणि सर्व मोटर वाहन निरीक्षक यांच्यातर्फे अभिजित गायकवाड यांचं अभिनंदन.
नमस्कार, मी अभिजित अशोक गायकवाड, मोटर वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे. आजकाल आपण पाहतो की रस्त्यावरती लाखो लोक मृत्युमुखी पडतात अपघातामध्ये, रस्ता अपघातामध्ये. हा रस्ता अपघात आपण कमी करू शकतो किंवा टाळू शकतो. ह्याच्यासाठी फक्त आपल्याला काही गोष्टींचं पालन करावं लागेल, जसं की सीट बेल्ट वापरा, हेल्मेट घाला, ओव्हर स्पीड करू नका. असं असे संदेश मी दोन हजार फूट जमिनीपासून दोन हजार फूट ते दोन ते अडीच हजार फूट जाऊन हा रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती करण्याचा हा अनोखा उपक्रम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. रायनो फ्लाइंग पॅरामोटर या ॲडव्हेंचरस स्पोर्ट्स मधून हा एक संदेश देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती व्हावी म्हणून हा एक छोटासा प्रयत्न असेल.